नमस्कार, मी शोभना, गृहिणीच किचनमध्ये आपलं स्वागत आहे.
आपण आता ढोबळी मिरचीची भाजी बनवून घेणार आहोत, ते पण हिरव्या मिरचीच्या ठेच्यावर. तर मी ही ढोबळी मिरची कट करून घेणार आहे.
मी इथे भाजीमधले बी वगैरे काढून घेणार आहे. काही काही जण बी सकट बनवतात, पण मी तशी बनवत नाही. जर तुम्हाला तशी आवडत असेल तर तशी बनवून तुम्ही खाऊ शकता.
बी सर्व काढून घ्यायचंय. तुम्हाला लहान मोठ्या आकारात कसे काप करायचे तसे करू शकता. मी अर्धा किलो ढोबळी मिरची घेतलेली आहे, छानपैकी चिरून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यासाठी मी पाववाटी मटार घेतलेले आहेत. मटार हे फ्रोझन मटार होते,
कढईत घेऊन शिजवून घेतलेले आहे ते.
म्हणजे पाव वाटी मटार आहे तर मी पूर्ण वाटी पाणी घेतलं होतं आणि चिमूटभर मीठ आणि चिमूटभर साखर टाकून हे करून घेतलेलं, शिजवून घेतलेलं आहे, म्हणजे वाफवून घेतलेलं आहे. आणि मला 10 मिनिट लागलेले आहेत. फ्रोझन मटार आहेत म्हणजे फ्रीझरमध्ये असतात ते. तर हे तुम्ही किती घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मी पाववाटी घेतलेला आहे. त्याच्यासाठी मी एक कांदा घेतलेला आहे उभा चिरून, म्हणजे थोडा एकदम उभा नाही चिरलेला पण मोठे मोठे चिरून घेतलेला आहे कांदा. आपण आता ठेचा करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी एवढी लसूण घेतलेली आहे. ही गावठी लसूण आहे त्याच्यामुळे पुष्कळ बारीक बारीक आहे. तर तुम्ही मोठी लसूण घेतला तर 10-12 पाकळ्या घेऊ शकता. आणि लसूणला पण प्रमाण नाही आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि मी ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 4. या म्हणजे ह्या तिखट नसतात पण ह्या भरपूर तिखट आहेत म्हणून मी कमी घेतलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या अंदाजाने हिरव्या मिरच्या घ्या. आणि आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. जाडसर फिरवून घ्यायचं आहे. जवळजवळ 1 चमचा झालेला आहे, पण ह्याला प्रमाण नाही आहे, मी अगोदरच सांगितलं. तुम्ही तुमच्या भाजीच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. मी ती कढई ठेवलेली आहे, आपण तेल घालून घेऊया. एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. पाव चमच्यापेक्षा कमी जिरा आहे. आपण याच्यातच कांदा घालून घेऊया.
आणि छान परतवून घेऊया गुलाबी रंगावर. ह्याच्यात थोडं हिंग घालून घेतलंय, मिक्स करून घेऊया. त्याच्यात आपण ढोबळी मिरची घालूया आणि हे शिजवलेले किंवा वाफवलेले मटार मिक्स करून घेऊया. इथे तुम्हाला हवं असेल तर हळद घालू शकता तुम्ही. चवीपुरतं मीठ अर्धा चमचा मी घेतलेला आहे. भाजी शिजून कमी होते म्हणून पहिल्यांदा कमीच घाला, मीठ लागलं तर नंतर तुम्ही वरून घालू शकता. मीठ मिक्स करून घेऊया आणि ही आपल्याला झाकण न ठेवता अशी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे तेलावरच करून घ्यायची आहे छानपैकी. सतत हलवत हलवत शिजवून घ्यायची आहे. आता आपले 10 मिनिट झालेले आहे, छान शिजलेली आहे भाजी. असं सतत हलवत राहायचंय. आता आपण मिरची आणि लसूणचा ठेचा घालणार आहोत त्याच्यामध्ये आणि मिक्स करून घेऊया छानपैकी. आणि याच्यावर झाकण ठेवायचं नाहीये, झाकण न ठेवताच आपण तेलावर शिजवलेली आहे आणि जवळजवळ शिजलेलीच आहे सर्व. इथे आपण कोथिंबीर घालून घेऊया. तुम्हाला हवी असेल तितकी कोथिंबीर घालू शकता तुमच्या आवडीनुसार. मी अर्धी वाटी कोथिंबीर घातलेली आहे, ती पण आपण मिक्स करून घेऊया. ह्याच्यात मी पोहे खायचा 2 चमचा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. हा शेंगदाण्याचा कूट कच्चा आहे म्हणून मी मिक्स करून झाल्यानंतर प्लेट थोडा वेळ ठेवणार आहे वाफवण्यासाठी. तुमचा जर शेंगदाण्याचं कूट म्हणजे शेंगदाणे भाजून जर केलेला कूट असेल तर तुम्ही नाही वाफवला तरी चालेल, फक्त असं घालून मिक्स केला तरी चालेल. मी एक वाफ घेणार आहे छानपैकी. आपण एक वाफ घेतलेली आहे आणि आता आपली भाजी तयार आहे. अशी आपली हिरव्या मिरचीवर केलेली ढोबळी मिरचीची भाजी तयार झालेली आहे. छान होते, करून बघा. जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर, आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा. कमेंट करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.